जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाला उद्धारी. उद्बुद्ध केलेल्या ओळी म्हणजे मातृत्वाच्या महामंगल आविष्काराच्या परमोच्च क्षणाचा सुंदर रेखीव नमुनाच. युगपुरुष शिवराय घडले, वाढले आणि निश्चयाचा महामेरू, बहुत जनांसी आधारू, श्रीमंत योगी असे ज्यांचे वर्णन केले जाते ती सारी गुणाची पुण्याई एका ध्येयवेड्या आईची, निराग्रही मातेची आणि वीरमाता मासाहेब जिजाऊंची. राजमाता मासाहेब जिजाऊंनी शिवनेरीच्या अंगा खांद्यावर लहानाचा मोठा करताना, सह्याद्रीच्या खुशीत निर्भयपणे वावरायला शिकविताना शिवरायांना महाभारत आणि रामायणातील राम आणि कृष्णाच्या गोष्टींचे बोधमृत पाजताना स्वराज्य स्थापनेचे बाळकडू पाजले. हे राज्य व्हावे ही स्त्रींची इच्छा आहे, त्या मूलमंत्राचा उतरविला ती मातृत्व शक्ती म्हणजे राजमाता मासाहेब जिजाऊ. बारा जानेवारी पंधराशे पंच्याण्णव मध्ये विदर्भातील sindkhedraja येथे गिरिजाबाई व lakhujirav jadhav यांच्या पोटी जे द्वितीय कन्यारत्न जन्माला आले ते म्हणजे मासाहेब जिजाऊ. ही गुणी पोर शहाजीराजे भोसले यांची अर्धांगिनी झाली. घृष्णेश्वर मंदिराच्या जीर्णोद्धाराचे श्रेय जाते. मुलाचे पाय पाळण्यात दिसतात तद्वतच युगपुरुष घडत असताना ते बीज आणि त्यावर होणारे संस्कार यांचा अनन्य संबंध होता. कारण शिवबांच्या जन्माच्या पार्श्वभूमीचा विचार करताना हा गर्भ जिजाऊंच्या उदरी वाढत असताना काय परिस्थिती होती. सभोवताली किंवा उभ्या महाराष्ट्रात जाधव आणि भोसले या घराण्याची सोयरीक जुळली खरी, पण मने मात्र जुळली नाहीत. त्यामुळे जिजाबाईंना फार वाईट वाटत होते. एका अकल्पित प्रसंगी जाधव व भोसले घराण्यात युद्धही झुपले. महाराष्ट्रात आणि सर्वत्र मोगल आणि विजापूरचे सुलतान यांनी धुमाकूळ घातला होता. जिजाबाईंना असह्य होई मराठ्यांच्या संसाराची, प्रदेशांची आणि तीर्थक्षेत्रांची दैना पाहून जिजाबाईंच्या हृदयाला पीळ झगडेना आणि संघर्ष हा त्यांच्या जीवनाचा पायाच होता. शिवबांच्या जन्मापासून प्रत्यक्ष जन्मदात्या पित्याशी करताना त्या डगमगल्या नाहीत. ही माता या पुत्राच्या समयी गरोदर असताना घोड्यावर मान देऊन शिवनेरीच्या दिशेने घोडा दौड करणारी ही माता, तिने स्वराज्य स्थापनेची मुहूर्त मेढ रोवली. आसमानी सुलतानांनी संकटाची बिकट वाट सगळीकडे असताना ही धुरंधर माता किल्ले शिवनेरीवर विसावली आणि ह्या सद्गुणी पुत्राला जन्म देऊन शिवाजी देवीचा कृपाप्रसाद म्हणून शिवाजी नामकरण करून त्यास इतिहासाचे बाळकडू पाजले. पुण्याच्या लाल महालात प्रवेश केल्यावर पुणेभूमी सोन्याच्या नांगराने नांगरून तेथील आपल्या अस्तित्वाच्या पाऊल खुणा त्यांनी उमटविल्या असेच म्हणावे लागेल. तोरणागडावर स्वराज्याचे तोरण बांधल्यावर रायरेश्वराच्या प्रतिज्ञेने या नव्या युगाचा उदय घडवून आणायला प्रेरक ठरल्या त्या एकमेव जिजाऊ मासाहेब. म्हणतात त्याप्रमाणे शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी हे वाक्य शिवराय सार्थ ठरू शकेल ते केवळ मासाहेब जिजाऊ यांच्या करारी व निपक्षपाती स्वभावाच्या त्यांच्यात उतरवल्या अंश म्हणूनच.
नेताजी पालकरांचे धर्मांतर घडून त्या वीराच्या घरी स्वतः जाऊन सांत्वन करण्यात किंवा दूरदृष्टीने कोंढाण्याचे स्वराज्यातील महत्व ओळखण्यातच या मातेचे योगदान होते. आग्रा सुटका प्रसंगानंतर बैरागाच्या वेशात आलेल्या प्रतापराव गुजर यांना सोन्याचे कडे कबूल करून त्या देणाऱ्या राजमाता जिजाऊ होत्या. म्हणूनच हे हिंदवी स्वराज्याचे तारू स्वराज्याभिषेकाच्या काठावर पोहोचू शकले. पुण्यात राहण्यासाठी आल्यावर त्यांनी कसब्यात गणपतीची स्थापना केली व जोगेश्वरी आणि केदारेश्वर यांचा जीर्णोद्धार केला. जिजाबाई शिवरायांच्या मनावर सतत एक गोष्ट बिंबवत राहिल्या की हे राज्य आमचे नाही, येथे लोक कंगाल आहेत, देवळे पडली जात आहेत, गोरगरिबांना वाली उरलेला नाही, शिवा तू मोठा हो, ज्यांचा पैलवान हो. पन्हाळ्याच्या वेढ्यात अडकलेल्या शिवाजीराजांना मुक्त करण्यासाठी स्वतः युद्धावर निघाल्या होत्या. पण नेताजी पालकर यांनी त्यांना त्या गोष्टीपासून परावृत्त केले. या प्रसंगात त्यांची पुत्रप्रेमाची आर्द्रता आणि विलक्षण आवेश गोष्टीमध्ये दिसून येतो. इसवी सन सोळाशे चौसष्ट साली जुदोगिरीच्या अरण्यात शहाजीराजांना अपघात झाला आणि ते निवर्तले. हा वज्रघात झेलून त्या सती जायला निघाल्या होत्या. पण शिवाजीराजांनी विनंती करून त्यांना या निश्चयापासून परावृत्त केले. जिजाबाईंच्या अंगी अनेक चांगले गुण होते. त्या कर्तबगार सर्व राजकारभार त्यांच्या स्वाधीन केला होता. जिजाबाई ह्या युगपुरुष घडवायला जिने खास राज्याचे स्वराज्याचे उभारले तोरण, आज शिवनेरीच्या भोवती सह्याद्रीच्या खुशीत उदयास आले एक अनमोल रत्न. उभारली हिंदवी स्वराज्याची गुढी, फलद्रूप झाली जिजाऊंची स्वप्नवेडी. तिच्या योगदानाची किती वर्णावी महती, तिच्या प्रत्येक कृतीतून झाली स्वराज्याची पुनर्निर्मिती, झाली स्वराज्याची पुनर्निर्मिती.